नमस्कार
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
नमस्कार.
मायरा लय खुश आहे
माहेरी खुश आहे बाबा बहिणीनो?
का? खुश आहे मायरा? हां का खुश आहे सांग की.
काय खुश आहे मायरा?
हां दुखतोय रे देवा माझा मायरा.
ती दवाखान्यात आता गेलं पाहिजे जरा लवकर. ठणू ठणुकीत लागताय लागलाय.
हे घातलं की लगेच नवीन दिसायला लागली. नवीन दिसायला लागले आता.
तर चला भाऊ बहिणी तुम्हाला सांगते, आपल्या बारक्या लेकरासाठी थोडीशी खरेदी केलेली आहे, हे तुम्हाला मला दाखवायची. तर कशी आहे चॉईस आणि कशी आहे ते कपडे हे पण मला तुम्ही सांगा.
मला पण आणलं या अंगात घातलेलं.
कारण की ज्यावेळेस पिंकीची डिलिव्हरी झाली ना त्यावेळेसच मी दवाखान्यामध्ये त्याला आपलं म्हणजे ती पाचवी पाचवी पूजण्यासाठी किंवा बारावी पूजण्यासाठी जे कपडे असतात ना हेच घेतले होते आपलं त्याला हलक्यातून हलकं. आपले लहान मुलांचे तर काही एवढी हे असते ती जरा मीडियम साईजची घेतली होती त्याला कपडे. तर आता आलं तर तुमचं दाजी पण आपल्याच्या अजून त्या लेकराला काहीच नाही, तर म्हणलं चला त्यासाठी थोडंसं <clears throat> काहीतरी खरेदी करावं आणि आपल्या परिस्थितीनुसार त्यासाठी काहीतरी घ्यावावं म्हणून तुम्हाला सांग त्यासाठी आणलेलं आहे मस्तपैकी असं ड्रेस. तर मी तुम्हाला ती पण दाखवणार आहे. आणि मायरूचं तुम्हाला सांगता एवढ्या लहान लेकराच्या तर स्लिप स्लिप हे नसतात बरं का, पण तिचं म्हणणं मला स्लिप घे स्लिप घे स्लिप घे, तर हो का ही स्लिप घेतलेलं आहे त्या पण हे असं टॉप टाईप दिसतंय.
ड्रेस छान आहे बाबा बहिणी. माहेरूचा
खाली बस की खाली असं
खाली बसा खाली बसा. असं दिसतंय बघा.
टॉप टाईप दिसतोय टॉप, पण ते गळतंय असं असं. <laughs> नीट बस नीट बस नीट खाली बस की नीट.
मायरूला कपडे घेतले ते बघा बाबा बहिणीनं. मायरू खुश झाली आहे आता. मायरू आता लई खुश झाली या.
लय म्हणजे असं काय असं पाहिजे.
मायरू आता लई खुश झाली या.
असे ते तसेच तसेच असू दे.
मागं काहीतरी टाचावं लागलं म्हणजे थोडं मिशनीवरती कमी करावं लागतं.
ही ज्या साईज साईजच्या शक्यतो नसते तर स्लिप पण घेतले ते तरी पण तिचा नाद होता म्हणून. तर चला बारक्या लेकरासाठी तुमच्या दाजीकडून आणि माझ्याकडून आम्ही आणलेले आहेत आपल्या अवपत्यानुसार. होय
हां हां. आणि म्हणून आता लहान मुलासाठी कपडे आता म्हणलं चला घ्यावं आता फॅशन.
तर बाळा पलीकडे थोडं
आता आता फॅशन बसली.
आता फॅशन बसली तसं काढ नको, थांब राहू दे असं, नको खाली गळत आहे ती, राहू दे असं,
असं खाली घे. असा ग असं
राहू दे म्हणल्यावर.
म्हणजे असं खुशी
तर आता निघलेला आहे, म्हणजे आता आलेला आहे उन्हाळा दिवस. उन्हाळा दिवसासाठी तुम्हाला सांगते त्यासाठी घेतलेले आहेत मी हे दोन बनेल. पण इथं ते तुला नाही बसत, ते लहान बाळाचं आहे.
मला हे घेतलं त्याला
तर हे तर काय कलरमध्ये बनेलच नव्हतं, त्यामुळे हे व्हाईटच कलरचे आणलं.
आणि रोज घालायचं का? आणि हे चड्ड्या चड्ड्या साईड चड्ड्या मुझे आणले मुझे मुझे आणले मुझे चड्ड्या
नीट बाळा नीट, मजा मुलगा बस, शांत बस.
आणि कपड्या
तर तुम्हाला सांगते मी ही
बाळाच्या बाळाच्या.
मायराबाई म्हणजे बाया मायराबाई साहेब, तर तुम्हाला सांगते ही आणलेलं आहे ती बनेल.
बने राहते ती बाबा बहिणी बने खास मिळली बरं का, पण छान आहे ती.
पण यात कलरमध्ये पाहिजे होती, पण कलरमध्ये काही भेटले नाही ते आपल्याला, <clears throat> त्यामुळं पांढऱ्याच कलरची आणली ती.
आता काय आता ना हा तरी बरी आहे ती, पण त्या मानाने शक्यतो हा उन्हाळ्यात घालाय म्हणजे बरं वाटतं ते.
उलटा उन्हाळा दिवस आलेला आहे आणि लेकरांना कपड्याने कसं होतं <clears throat> येड्यासारखं होतं ते.
हम्म. जास्त गरम होणार नाही, उलट असे चांगलं राहणार शक्यतो.
अंकल ओय अंकल अंकल ओय अंकल अख्याचं काढून त्याला लावले आणल्या.
आणले का गोळ्या?
हम्म.
मला आणले नरडस नाही खरं. काय होतं, राजूनं काल द्राक्ष आणली होती आणि ती फ्रीजमध्ये ठेवली आणि ती मी असं लय गार होतं आणि ते खाल्ली तर <clears throat> नरड्यात नुसतं असं खरखर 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 करतोय माझ्या, असं गळा दुखतोय. तर जास्त सर्दी होण्याच्या ऐवजी जास्त आजारी पडण्याच्या ऐवजी आपलं थोडक्यात थोडकं गोळ्या औषधं खाल्लेलं कधी पण चांगलं. हे माझे आहेत का?
हा.
आता आवीला आणायला लावल्या तर मी गोळ्या आता मेडिकलमधून. तर ह्या त्या गोळ्या, तर आता खाईन मी गोळ्या. तुला आणल्या का?
खाल्लं
खाल्ल्या का? तू कशाच्या आणायला गेलता का?
सांगतो त्याच्या.
अंग दुखतं त्याचं ते हे लेक तसलं ह्याचं काम केलं ना त्यानं मुरमाचं.
पोरं नाही
मग मुरगास.
मोरगास.
अरे ते द्राक्ष खाऊ नको फ्रीजमधले, माझाच गळा दुखायला लागलाय लय.
द्राक्षी झाली आहे ती कसा आहे द्राक्षी कशी असते, आंबट असते ना, आंबट भरपूर व्यवस्थित सुटली असते.
तर हे आणलेले आहेत दोन बनेल. तसंच बारक्यासाठी तुम्हाला सांगितलं ते मी घेतलेले आहे ते ही फुग्याच्या चड्डी. ह्याला काहीतरीच म्हणते ते बला बबल का बंबू बुमल का बुमल बुमल बुमल
पण काय आता नाव बोमल बोमल काय आता नाव नाव लक्षात नाही लहान मुलाच्या तेवढी कपडे म्हणजे बोमल
बुरमा बुमल बुमल असं काहीतरी म्हणते ते बरं का. तर हे घेतलेले आहेत उन्हाळ्यात आपलं घालायला हाफ ह्याच्यावर, भारी आहे.
त्याचं टिकर काढते.
बुमल बु बुमल तसंच काहीतरी आहे. तर हे घेतलेले आहेत. आणि हे ड्रेस भारी वाटलं मला, जांभळ्या कलरचा, आपला त्याला रोजचा वापरायला. केवढं साईज
छोटा
छोटासा छोटा ते काढू टिकर.
ड्रेस छान आहे, कलर बिलर छान आहे, मस्त कलर आहे, कलर ऍक्टिव्ह वाटतो, कलर बिलर छान मस्त वाटते कलर,
जावं लागलं बरं वाटतंय.
वा सपे.
मस्त कलर आहे.
ओके तर लावते.
माहेर तिथं लाईट आहे <coughs> हो का हे असं. आणि दुसरा मस्तपैकी असा घेतलेला आहे त्याला डंगरी टाईप, म्हणजे डंगरी टाईप नाही, डंगरी डंगरी.
एक नंबर का शर्ट आहे, मस्त कलर छान आहे.
तशी तुमच्या दाजीच्या चॉईसनं कलर घेतला बघा. तर तुम्हाला सांगते, एक पिस्ता कलर होता, एक आबोली कलर होता आणि एक असा कलर होता आहे का, आकाशी कलर.
असं असं कसं आकाशी कलर एक होता, ते खास नाही वाटला, पण ह्या जरा खास वाटला, म्हणून हेच घे. दिसायला ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह दिसतोय चांगला,
लय भारी मोकळं रे.
कलर छान वाटतो एकदम मस्त मस्त वाटतो.
तर ही पिस्ता कलर आहे, असा पिस्ता होता.
हो.
छान कलर आहे बाबा बहिणीनं, मस्त कलर आहे, कलर आवडला, चॉईस बघून काढला.
शक्यतो त्याला ही मोठाच होणार आहे थोडासा, थोडासा मोठा होणार आहे, जास्त मोठा होणार नाही, पण आता ती मोठाच होणार आहे, काही बारका राहणार नाही. त्यामुळं म्हणलं चला असू द्या एक दोन महिन्याचं असं मोठं, एक सहा महिन्यापर्यंत बसून जाईल आहे का ना, सहा महिन्यापर्यंत बसून जाईल तर मग घेतला.
बसून जाईल हा, सामान्य बसून जाईल शर्ट अंगात. हां
तसं बी होईल म्हणलं कुठं येता जाता हे ते घालायला त्याला, त्यासाठी घेतलेला आहे मस्तपैकी असा ड्रेस. आम्हाला आवडला म्हणून आम्ही घेतला. होय,
हा मस्त कलर छान आवडला मला, कलर छान छान वाटला, भाज घेऊन घेतला तर आता मस्त कलर वगैरे छान आहे बाबा बहिणीनं,
ही एक घेतलाय, ही एक आहे. <laughs> ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये किती फरक वाटते, किती क्यूटसा दिसतोय ड्रेस.
छान वाटतं हा बी कलर, कलर बी छान वाटतोय हा, हा बी कलर एकदम छान वाटतोय.
आणि बुमल बुमर्स बुमल
मन
आणि तुम्हाला सांगते हे बनेल तर असे जाऊन थोडीशी खरेदी करून आले. कशासाठी, कारण की आपण त्याला अजूनपर्यंत म्हणजे दवाखान्यामध्ये त्याला मी कपडे घेतली होती, कपडे काय नव्हते घेतले, म्हणलं चला एखादा चांगला मस्तपैकी असा त्याला ड्रेस घ्यावा, त्यासाठी मग घेतला मी ड्रेस.
घेतली होती त्याच्यामुळे आता म्हणलं चला
आई ते करावंच लागतं की भाऊ बहिणींना, होय
हा हे लागतंच करा आता काय.
काय करायचं. माझ्या पायाकडे येऊ नका.
तर कशी वाटते तुम्हाला थोडीशी केलेली बाळासाठी शॉपिंग, तर मला नक्कीच सांगा बरं का.
मला नक्की सांगा बाई का.
आणि ड्रेसचा कलर कसा वाटला? पिस्ता कलर आहे एकदम मस्त असा,
कलर छान आहे बाबा वहिनीनं, मस्त.
आम्हाला आवडला म्हणून आम्ही घेतला. त्याला पण उठून दिसत. तर तुम्हाला कसा वाटला हा कलर हे पण सांगा.
ही बी सांगा बाबा वहिनीनं.
तुमच्या दाजीच्या चॉईसचा आहे, म्हणजे तुमच्या जाई दाजीची चॉईस काही हे नाही, चांगले आहेत तुमच्या दाजीची चॉईस एकदम मस्त असे.
दोन कलर होतं, तीन कलर होतं, तीन कलर मधला हा केला.
तीन कलर होता, पिस्ता कलर.
पिस्ता कलर छान वाटतं जरा.
तर नक्की सांगा.
नक्की सांगा.
Bye bye.